मी भक्त हो, आज मी आपल्याला विठ्ठलाचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल जरूर लिहा. रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी. रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी. सोन्या चांदीने घडविली काया, नको ग रुक्मिणी हट्ट करू संसार जाईल वाया. सोन्या चांदीने घडविली काया, नको ग रुक्मिणी हट्ट करू संसार जाईल वाया. रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी. चंद्र आणि सूर्य आहे दोन्ही डोळा, सौभाग्याची काळी पोत रूप तुझ गोर. चंद्र आणि सूर्य आहे दोन्ही डोळा, सौभाग्याची काळी पोत रूप तुझ गोर. रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी. रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी. कपाळाच्या कुंकवाची शान आहे मोठी, छत्तीस कोटी यात्रा भरली तुझ्या दर्शनासाठी. कपाळाच्या कुंकवाची शान आहे मोठी, छत्तीस कोटी यात्रा भरली तुझ्या दर्शनासाठी. रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी. नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी. साज भाज केला सारा वाया गेला, जनीच्या गोधडीत देव झोपी गेला. साज भाज केला सारा वाया गेला, जनीच्या गोधडीत देव झोपी गेला. रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी. नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी. धन्यवाद.